हो विजयी हो भारत देश हमारा, तन मन धन से.
जय. आयोजकांनी आम्हाला इतर करीत आहोत.
जाग शाहिरा उचल ढोलकी, लढ रे हक्कासाठी.
लहान
तसेच माझे.
गाडी कोण नाही, गाडी जाऊ दे.
गावी करूया. बोलो भारत माता की वंदे, महात्मा गांधी की. माननीय अण्णासाहेब कर्मवीर व्यंकटरावजी रणधीर, आईसाहेब सावित्रीताई यांना यांचा आशीर्वाद घेऊन पाहुणे मंडळी दादासाहेब विश्वासराव रंधे यांच्या समाधीस्थळाला आणि म्हणून माननीय बबनरावजी पाचपुते आणि माननीय डॉक्टर विजयकुमार गावित, माननीय आमदार अमरीशभाई पटेल समाधी चक्रावर पुष्पहार समर्पण करतायत. आपण सर्वांनी जागेवर उभं राहून अभिवादन करायचं आहे. या सर्वांनाच अभिवादन आपण करीत आहोत. राष्ट्रपुरुष महात्मा गांधी आणि जय जवान जय किसानचा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री या सर्व क्रांती पर्वामध्ये खानदेशच्या या ऐतिहासिक गावामध्ये बोराडी परिसरात आपल्या सर्वांचा या परिसरात ही चौथी परिषद होत आहे. चौथ्या परिषदेचे मानकरी व्यासपीठावर आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया सर्व प्रमुख अतिथींचा. आणि मी विनंती करतो एस एस पंचभाई आणि सहकारी हे ईशस्तवन आणि स्वागत गीत सादर करतील. अण्णासाहेब व्यंकटरावजी रणधीर यांच्या समवेत स्वातंत्र्य सैनिक संघटनेचे महाराष्ट्राचे प्रमुख बापूसाहेब धोंडीरामजी माळी, प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील.
या बोल आपलाच का बनवायला चौकोनी? हा, मग तो आपला कुठं आहे?
स्वागत गीत सादर करणाऱ्या मुलींना आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये प्रतिसाद देऊया. शांतिनिकेतन लोक विद्यापीठ सांगली, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक आणि KISAN VIDYA PRASARAK SANSTHA SHIRPUR चौथ्या महाराष्ट्र राज्य सुवर्ण महोत्सव सिंहावलोकन खांदेश परिषद मध्ये पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या या बोराडी गावामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करताना सर्वच आयोजकांना मनस्वी आनंद होत आहे.
आज आपलं भाग्य असं आहे की या ठिकाणी परिषदेच्या उद्घाटनासाठी एक ज्येष्ठ विचारवंत म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, राजकारणामध्ये एक नवा आयाम, नवा विचार ज्यांनी दिलेला आहे ते माननीय नामदार आमदार बबनरावजी पाचपुते, आपल्या खानदेशचं भूषण असलेले आपल्या सर्वांचे लाडके स्नेही डॉक्टर नामदार विजयकुमारजी गावित, माननीय आमदार अमरीशभाई पटेल आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान ज्यांच्या अथक श्रमातून या मातीतून मोती निर्माण झालेत ते कर्मवीर अण्णासाहेब व्यंकटरावजी रणधीर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. मी विनंती करतो कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्याचे बबनरावजी पाचपुते यांना, नामदार डॉक्टर विजयकुमारजी गावित यांना त्यांनी दीप प्रज्वलन करून या महाराष्ट्र राज्याच्या सुवर्ण महोत्सव सिंहावलोकनच्या खानदेश परिषदेचं उद्घाटन करायचं आहे. झाली येत्या पन्नास वर्षातला खानदेश कसा असेल, महाराष्ट्राचं सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करतानाच आपणही आपल्या परिसरामध्ये पन्नास वर्षाचं खानदेशचं भवितव्य ते भौगोलिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, साहित्यिक दृष्ट्या कसं असेल त्याचा हा दीप आहे. हा विचारांची ज्योत या ठिकाणी आज प्रज्वलित होत आहे आणि म्हणून वैचारिक क्रांतीची दिशा देणारं असं हे सिंहावलोकन खानदेश परिषदेचं असणार आहे. समर्थ हातांनी ज्यांनी खानदेशाच्या या विकासामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे ती सर्व मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर हा ज्ञानाचा, विचारांचा दीप प्रज्वलित करीत आहेत. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
गावीच साहेब.
ज्ञानाच्या विकासाची गंगा सातपुड्याच्या कानाकोपऱ्यात आणि तो लास्ट माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आज ज्या दिग्गजांनी केलं त्यामध्ये शिक्षण महर्षी अण्णासाहेब व्यंकटरावजी रणधीर आणि माननीय शिक्षण महर्षी ज्यांना म्हणता येईल आजच्या पिढीतले अमरीशभाई पटेल यांनी ज्ञानाच्या शाखा ज्या सर्वदूर उपलब्ध केल्यात, या दीप प्रज्वलन करून परिषदेच्या शानदार उद्घाटनाची सुरुवात झालेली आहे. अनेक तरुणांना प्रेरणास्थान देणारे आज दोन ऑक्टोबर म्हणून आपल्या खानदेशी परंपरेप्रमाणे महात्मा गांधींची टोपी, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं आहे. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भाऊंनी च्या प्रेरणेने तुषार भाऊंनी ज्या पद्धतीने सर्वांना संघटित करून हे काम केलं, आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. यानंतर आपण अमरीशभाईंना सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अभिवादन करूया. त्यानंतर महात्मा गांधी अण्णा आपल्यामुळे हे सर्व घडतंय. आपण अण्णांना सर्वांनी जोरदार एक्क्याऐंशी वर्षाचे तरुणाला आपण अभिवादन करीत आहोत. एक जुन्या आठवणींना उजाळा देणारे बापूसाहेब धोंडीरामजी माळी यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. यानंतर मान या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आमदार काशीराम दादा पवार यांना टाळ्यांच्या गजरामध्ये अभिवादन करूया. त्यानंतर माननीय डॉक्टर पी बी पाटील ज्यांनी नाशिकच्या परिषदेमध्ये अतिशय परखड विचार आपले प्रकट केले होते, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. महाराष्ट्र सरकारच्या विभागाचे अध्यक्ष, टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना आपण अभिवादन करूया. त्यानंतर शिरपूरचे माजी नगराध्यक्ष प्रभाकरराव चव्हाण, रावसाहेब प्रभाकरजी चव्हाण. यानंतर उपाध्यक्ष वासुदेव भाऊ देवरे या परिषदेसाठी आलेले आहेत, त्यांचंही. यानंतर ॲडव्होकेट I जी नाना पाटील आजच्या परिसंवादामध्ये ज्यांचा सहभाग आहे नाना पाटील. त्यानंतर त्यानंतर प्रमोदजी नाथाजी लाड, प्रमोदजी नाथाजी लाड, गिरासेजी.